लग्न मंडपात सर्व नातेवाईक जेवण करत असताना गोळीबार झाला आणि थेट या गोळीबारामध्ये एकाचं निधन झालं. या घटनेनंतर मोठी खळबळ निर्माण झाल्याचं बघायला मिळते. एकाचा जीव गेला असून दुसऱ्यावर उपचार सुरू आहेत. लग्नाच्या वरातीमध्ये गेलेल्या दोघांवर गोळीबार करण्यात आला. ही घटना हरियाणातील रोहतकमधील आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण तयार झालं. मंजित अहलवात असे मृताचे नाव असून तो बलम गावातील रहिवासी होता. गोळीबारातील दुसरा जखमी मनदीप आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या हल्ल्यात अमेरिकेमध्ये असलेल्या गँगस्टर हिमांशू भाऊचा हात असल्याचं सांगितलं जातंय. तो अमेरिकेतून बसून भारतात गुन्हेगारीच्या घटना घडवत आहे. हिमांशू भाऊच्या शूटरकडून हा गोळीबार करण्यात आल्याची जोरदार चर्चा रंगताना दिसते. यापूर्वी हिमांशू भाऊच्या शूटरने अशाच प्रकारचा गोळीबार केला होता. झज्जर जिल्ह्यातील दिगल गावातून लग्नाची वरात किलोई येथे आली होती. लग्नाची वरात भूमी गार्डनमध्ये पोहोचली होती आणि सर्वजण लग्नाच्या जल्लोषात सहभागी झाले होते. यावेळी पाहुणे मंडळी जेवण करत असताच हा गोळीबार करण्यात आला. मंजित अहलवातच्या डोक्यात गोळी लागली. गोळीबारानंतर लगेचच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत त्यांचं निधन झालं होतं. यानंतर नातेवाईकांचा एकत्र आक्रोश बघायला मिळाला. घटनास्थळी पोहोचलेले DSP Virendra Singh आणि SHO Prakash Chand यांनी सांगितलं की किलोई गावात एका मुलीचे लग्न होते. यावेळी वरातीमध्ये आलेल्या काही युवकांवर गोळीबार करण्यात आला. मंजित अहलवात हा अगोदर दिल्ली पोलीस दलात होता. मंजित अहलवात हा नवरीचा भाऊ लागत होता, त्यामुळे तो वरातीसोबत येथे पोहोचला होता. मात्र भर लग्न मंडपात गोळीबाराची घटना घडल्यामुळे मोठी खळबळ निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय.